नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी ग्रामर Shankar Chavhan सर तुमचं सर्वांचं या चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 27 डिसेंबर 2023 संध्याकाळच्या शिफ्टमध्ये म्हणजे संध्याकाळी 5 ते 7 या कालावधीमध्ये जलसंपदा विभागाकडून सहाय्यक भांडारपाल या पदासाठी जी exam TCS मार्फत झालेली आहे ऑनलाईन, या पेपरमध्ये मित्रांनो मराठी व्याकरणचे जे प्रश्न विचारले गेले होते त्यावर आपण चर्चा करू. बघा, व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द ओळखा याच्यासाठी नाही का आज आलेला प्रश्न कोणता होता बघा, पारंपरिकशी संबंधित, म्हणजे असा प्रश्न होता समजा, आणि त्याला 4 ऑप्शन दिले होते व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द ओळखा. त्याच्यामध्ये पहिला पर्याय समजा मागं पुढे होऊ शकते, आपण त्याला समजून घेण्यासाठी तशाच प्रकारचे ऑप्शन ठेवून मी इथं तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, थोडं मागं पुढे होऊ शकते. बघा, पारंपरिक, पारंपरिक, त्याच्यानंतर पारंपरिक, त्यानंतर आहे तिसरा पर्याय पारंपरिक, आणि चौथा ऑप्शन पारंपरिक. समजा असे ऑप्शन दिले गेले असं गृहीत धरतो आपण मित्रांनो. म्हणजे व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द ओळखा याच्यासाठी या टाईपचा प्रश्न होता. थोडक्यात मागं पुढं प्रश्न असू शकते खालीवर. तर हे बघा, पहिली गोष्ट याच्यामध्ये शुद्ध शब्दासाठी आपल्याला असं वाटते की हा एकदम वेगळा शब्द, एका शुद्ध शब्द व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्दासाठी वेगळ्या प्रकाशनाचा स्वतंत्र पुस्तक घेऊन आपण रट्टा मारून घेतो. बघा, यामध्ये सुद्धा व्याकरण आहे. आपल्या अशा शब्दामध्ये व्याकरणमध्ये संस्कृतमधला जर तो मूळ शब्द असेल तर त्याला ईत प्रत्यय किंवा ईक प्रत्यय जुळून तयार झालेले हे शब्द असतात. शब्दसिद्धी घटकापर्यंत भरपूर लोकांनी का त्याकडे जर जी काही संकल्पना आहे या संकल्पनाला अनुसरून जर अभ्यासला नाही असेल तर हे प्रश्न तुम्हाला कठीण गेले असेल. आपण असे प्रश्न नाही का असे शब्द जे असतात हे पाठ करतो शक्यतो. सर्व विद्यार्थी असे शब्द शक्यतो पाठांतर करून घेतात. मग असे जर अशा प्रकारचे जर ऑप्शन आले तर मग पाठांतरावाल्यांचं धांदल उडते, असं वाटू लागते की हा सिलेबसपेक्षा वेगळाच प्रश्न विचारला गेला. आपण शुद्ध शब्द अशुद्ध शब्द हा टॉपिकचे शब्द रट्टा मारतो. यामध्ये असे जे शब्द असतात असे शब्द व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द शक्यतो एक मूळ शब्दाला संस्कृत शब्द असेल तर त्याला इत किंवा इक असे प्रत्यय जोडून तयार झालेले शब्द असतात. त्यानंतर मराठीचा जर तो शब्द असेल मूळ शब्द तर त्याला मग मराठी म्हटल्यामुळे दीर्घ ई आणि इतर राहते तर इत किंवा दीर्घ ई किंवा क इक असे प्रत्यय जोडून तयार झालेले शुद्ध शब्द म्हणून पेपरमध्ये आलेले असतात.
असे टॉपिक आपण शिकवताना नाही का नामापासून बनलेले विशेषण, नाम साधित विशेषण या कंटेंटमध्ये आपण अभ्यासले होते. आणि योगायोगानं पहा आजच्या पेपरमध्ये असे 3 ते 4 प्रश्न आले होते. एक एक बघून घेऊ आपण. बघा, पहिली गोष्ट, आता तुम्ही पाठांतरवाल्याची धांदल उरते, तर शक्यतो तुम्ही सांगा बरं, करा कमेंट, काय आन्सर घोटलं तुम्ही याचं. आणि जे नवीन असेल आता येणाऱ्या एक्झाममध्ये येऊ शकते हा प्रश्न, सांगा काय आन्सर असेल याचं, करा कमेंट आणि समजून घेऊ मग याला आपण. बघा मित्रांनो, असा शब्द जो आहे याला सोडवताना हे तुम्हाला आपण मी टॉपिकनुसार तुम्हाला संकल्पनानुसार शिकवलं होतं, आठवते का तुम्हाला? बघा आता पहिली गोष्ट याच्यामध्ये मूळ शब्द काढायचा मग, कारण हा जर प्रत्यय जुळून तयार झाला आहे ना, मग याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला मूळ शब्द. बघा मूळ शब्द आपल्याला याच्यात शोधायचा आहे. मूळ शब्द पहिले अशा शब्दामध्ये आपल्याला मूळ शब्द कोणता हे माहीत पाहिजे. ठीक आहे, तर आपण नाही का ही शब्दसिद्धी या टॉपिकमध्ये हा भाग आपण अभ्यासलेला होता, तर हे लक्षात ठेवा. यामध्ये मूळ शब्द म्हणजे थोडक्यात आपल्याला पहिले नाम कोणता आहे हे माहीत पाहिजे. तर यामध्ये मूळ शब्द ज्याला आपण काय म्हणू इथं नाम, ठीक आहे, नाम. पारंपरिक हा शब्द कोणत्या शब्दापासून बनला असेल? परंपरा. मग परंपरा हा शब्द कसा असतो? परंपरा अशा प्रकारचा असतो. येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला हा सेशन खूप वरदान ठरणार आहे, लक्षात ठेवा. आज आलेल्या पेपरमधला प्रश्न आहे. परंपराला आपण काय केलं आहे, मराठीमधला आता संस्कृतमधील इथं काय जुळलेलं असते, ईक जुळलेलं आहे. ईक जुळल्यामुळं हा ई कशाला जुळते, रला. त्याच्यामुळं रला जुळल्यामुळं काय होते, अशा वेळेस काय होते, ईक किंवा ईत हे जेव्हा प्रत्यय जुळल्या जातात तेव्हा पहिल्या अक्षरामध्ये काय होते, वृद्धी होते. म्हणजे पहिल्या हा जो अक्षर आहे याच्यामध्ये अ आहे ना, प या व्यंजनात अ आहे, तर अ चा काय बनते, आ. म्हणून इथं काय बनून जातो, प चा पा होऊन जाते. आता तुम्ही जे कमेंट केलाय बघा याचा आन्सर काय आहे मित्रांनो, याचा आन्सर काय येते, 2 नंबर आन्सर येते. कसं बघा, परंपरा हा मूळ शब्द आहे, परंपरा हा मूळ शब्द आहे, याला एक हा प्रत्यय जोडला आहे. एक प्रत्यय जोडताना पहिल्या अक्षरात काय होत असते, वृद्धी होते. म्हणून प मध्ये अ आहे तर अ चा काय बनते इथं, आ. र चा र अनुस्वार युक्त रे, परत परत इथं काय आहे मग पच पाहिजे, कारण तुमचा हा ई बद्दल फक्त र ला काय येईल, पहिली विनंती. आणि हा शब्द इथं तयार झाला पारंपरिक. पारंपरिक तुम्ही घोटलं असेल तर चुकून जाल. पारंपरिक हा शब्द इथं चुकीचा आहे. आपल्या उच्चारात व्यवहारिक जीवनामध्ये आपण असं पारंपरिक घाईघाईने बनवून देतो, म्हणून हे तुम्ही भरपूर लोकांनी चौथा ऑप्शन घोटलं असेल, चुकून गेले असाल, कारण याचा आन्सर काय येते, पर्याय नंबर 2 बरोबर येते का लक्षामध्ये, अशा प्रकारे. म्हणून हा झाला आता पारंपरिक हा इथं आता काय झाला, प्रत्यय घटित शब्द झाला. याला आपण प्रत्यय घटित शब्द पण म्हणू शकतो.
व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द विचारला आहे, याला प्रत्यय घटित शब्द म्हणा. आणखी सांगतो आहे की याला तुम्ही काय म्हणू शकता, नामाला प्रत्यय जोडलं तर याला आपण काय म्हणू, नाम साधित. मग या नाम साधिताला आपण, हा आता नाम साधित पण झाला आणि याचा उपयोग आपण काय करतो, विशेषणासारखा करतो. म्हणजे पारंपरिक नृत्य, म्हणजे नृत्य हा एक नाम आहे, तर या नृत्यबद्दल जास्तीची माहिती या शब्दानं दिली, म्हणजे हा झाला नामसाधित विशेषण. नामसाधित विशेषण मी याचा उपयोग पण करून टाकला शब्दाचा. व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द बघा, परंपरापासून काय झाला, जसा आणखी एक शब्द आला होता शारीरिकशी संबंधित, तर शारीरिक हा जो शब्द आहे असेच ऑप्शन होते त्याला विलॅन्टीमध्येच तुम्हाला फक्त त्यांनी काय केलंय, विलॅन्टीमध्येच तुम्हाला इथं समजून घ्यायचं होतं. मूळ शब्द काय होता मग आपला शारीरिकमध्ये शरीर, शरीर असा येते का लक्षामध्ये, हा शरीर. मग आता याच्याशी संबंधित त्यांनी विशेषण न विचारता काय विचारलं होतं, ऑप्शन दिले गेले होते. म्हणजे एक ऑप्शन असेल असा शारीरिक, दुसरा पर्याय होता समजा शारीरिक, तिसरा ऑप्शन होता शारीरिक आणि मित्रांनो चौथा ऑप्शन आहे शारीरिक किंवा शारीरिक असा. सारखे झाले का कुठं? हे बघा, याच्यामध्ये रला दीर्घ दीर्घ आहे, याच्यात पहिल्याला ऱ्हस्व आहे, इथं दीर्घ आहे. मग आता बघा इथं दीर्घ आहे, तिथं ऱ्हस्व आहे आणि इथं ऱ्हस्व ऱ्हस्व आहे. शुद्ध शब्द ओळखा, व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द ओळखा. याच्यासाठी हा प्रश्न खूप वेळा आलाय, आता रिपीट होऊ शकते किंवा याचा उपयोग करून असं नामसाधित विशेषण बनते. बघा मूळ शब्द याच्यात कोणता आहे, हे अशा शब्द आले का शोधाचे, मूळ शब्द कोणता आहे याच्यात, शरीर आहे. सांगा आता तुम्हाला लॉजिक लागलं असेल, सांगा कोणता आहे मग याच्यामध्ये. आता हे जर कळलं असेल तर हे कळून जाईल. याच्यामध्ये पण ऱ्हस्व आहे, बघा काय आहे, इक प्रत्यय जोडलेला आहे. इक हा काय आहे, इक म्हणताना ऱ्हस्व ई, म्हणजे हे सर्व काय आहे, इथं काय जोडलं आहे इक, हे असा इक ऱ्हस्व प्रत्यय, इक ऱ्हस्व इक. मित्रांनो सांगा चारपैकी कोणता आन्सर आहे, केलं कमेंट? ठीक आहे, कोणता आहे मग आन्सर? ठीक आहे, हा तर पहिले आपल्याला हे माहित पाहिजे मूळ शब्द कोणता आहे बा याच्यात. आणि हे तुम्ही पाठ केलं असेल फक्त शारीरिक शारीरिक शारीरिक, कारण शुद्ध शब्दाचे एका खाली एक शब्द असते वेगळे वेगळे रटून घेतो आपण. तर संकल्पना जर व्यवस्थित माहीत असेल तर तुम्हाला असे प्रश्न आले तर चुका होत नाही. नाही तर तुम्हाला आज ज्यांनी ज्यांनी पेपर दिला असेल त्यांनी वाटलं असेल शुद्ध शब्द ओळखा असे शब्द आले, पण व्याकरणच्या सिलेबसपेक्षा TCSनं वेगळं विचारलं. TCS सिलेबसच्या वेगळं नाही विचारत आहे, फक्त त्याची विचारण्याची पद्धत थोडी काय वेगळी असू शकते. बाकी आहे ते संकल्पनेवरच. याच्यामध्ये आहेच ना प्रत्यय घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द हे जे असतात, अशा शब्दाशी व्यंजन संधीचे काही नियम असतात, तसे शब्द विचारतात याच्यामध्ये. ठीक आहे, जर तर मग बघा तुमचा आन्सर झाला असेल कमेंट करून, तर याचा आन्सर काय येते आहे, 3 नंबर आन्सर येते मित्रांनो, पर्याय नंबर 3, शारीरिक. का तर बघा शरीर या शब्दात आधी र ला काय असते, दीर्घ वेलांटी असते. आपल्याला आता काय जोडायचा आहे, एक प्रत्यय जोडायचा आहे याच्यामध्ये. येते का लक्षामध्ये? म्हणजे मी एक कॉलम वाटल्यास तुमच्या समजण्यासाठी तर असं बनवून टाकतो. या शब्दांना आपण काय करतो आहे, एक प्रत्यय जोडतो आहे. याच्यामध्ये काय जोडलं आहे, ई क रस्व दीर्घ इक, इथं पण काय जोडलं इक, तर हा ई जोडल्यावर र मधला अ निघून जाईल आणि र ला पहिले काय येईल, या र चा विचार केला आपण, म्हणजे या र ला आधी काय येऊन जाईल, रस्व ई बद्दल रस्व वेलांटी आणि इथं आहे समजा क री झालं. मग याच्या आधी जो र आहे त्या र ला मात्र आपल्याला काय करायचं आहे, दीर्घची दीर्घच वेलांटी ठेवायची आहे. आणि हा असा इक प्रत्यय जोडताना पहिल्या अक्षरात जर अ असेल तर काय होईल, वृद्धी होते आणि अ चा काय होते आ, म्हणून श चा काय होऊन जाते शा आणि शब्द तयार होऊन जाते. श मध्ये वृद्धी झाली, शा झालं, री ची रीच आहे, हे बघा ही री आहे तिथं रीच आहे. त्यानंतर र मध्ये रस्वी बद्दल रस्वच वेलांटी पाहिजे आणि शब्द होऊन जाते शारीरिक. हा आहे शुद्ध शब्द, व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द. यालाच काय म्हणायचं आहे आपल्याला, प्रत्यययुक्त म्हणजेच प्रत्यय घटित शब्द. ठीक आहे, हा संस्कृत प्रत्यय घटित शब्द झाला. आणि याचा उपयोग शब्दाच्या जातीमध्ये तुम्ही नामापासून बनलेले विशेषण नामसाधित विशेषण म्हणून करू शकता. कसं, शारीरिक आणि इथं मी काय लिहिलं समजा शिक्षण आहे. आपण शिक्षण विषयाचे नाव देताना हा शुद्ध शब्दामध्ये हा शाळेतला श पण गाठयुक्त नसला पाहिजे, हा असाच पाहिजे तो. आपण असा लिहितो ना, याच्यात हा जो श आहे ना, हा श नाही का गाठयुक्त जर लिहा तर नियमानुसार विचार केला तर गाठ द्यायला नाही पाहिजे, पण सध्या तरी कीपॅड वगैरे मध्ये पुस्तकामध्ये पण असं श राहते आहे, पण तो असा म्हटलं तर शुद्ध शब्द म्हणजे शिक्षण हा शब्द आता हा झाला, शिक्षण हा शब्द बी शुद्ध झाला. जर हा असा लिहाल तर हा अशुद्ध शब्द झाला, अशुद्ध व्याकरणदृष्ट्या चुकीचा आहे हा, हा झाला शुद्ध असं. ठीक आहे, नाही तर कोणी याने र म्हणून, र हा मित्रांनो शिरोरेषेला जोडून असते, हा झाला र. पण हा जर असा असेल तर हा जोडाक्षरातला श होईल, असा उभा दंड असणार स्वतंत्र उभा दंड. तर हे लक्षात ठेवा मित्रांनो, इथं काय आहे, हा नाम झाला आणि या नामाची जास्तीची माहिती देणारा हा शब्द काय झाला, नाम साधित विशेषण, जो व्याकरणदृष्ट्या तो शरीर या नामापासून बनलेला आहे. येते का लक्षामध्ये? आणखी एक आजचा प्रश्न होता, हाही विचारला होता, याच्यावरही आला होता. आणखी एक प्रश्न आला होता ऐतिहासिक शुद्ध शब्द ओळखा. ऐतिहासिक मध्ये पण तसाच आहे, एक ऐतिहासिक म्हणजे या एकच हे तीन एक म्हणजे एक हा प्रत्यय जोडून 3 4 ते 4 प्रश्न आले होते आज. येते का लक्षामध्ये? मग जसं ऐतिहासिक मध्ये ऑप्शन दिले जाईल तुम्हाला असं ऐतिहासिक, ऐतिहासिक ऐतिहासिक आणि मग आहे ऐति हा आणि सिक असं समजा. ठीक आहे. हा, तर मित्रांनो सांगा बरं, याच्यामध्ये कमेंट करा कोणता आहे शुद्ध व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द कोणता आहे, कमेंट करा. पुढीलपैकी किंवा खालीलपैकी व्याकरणदृष्ट्या शुद्ध असलेला शब्द पर्यायामध्ये कोणता आहे, करा कमेंट. काय म्हटलं तुम्ही सांगा. ठीक आहे. तर हे बघा इथं इक. मग पहिले असे शब्द आले का हे आता जे मी सांगू राहिलो हे कळलं असेल, यालाच तर संकल्पना म्हणते ना मग. म्हणजे एक शब्द कळला असेल ना तुम्ही आता इथं तर्क लावून राहिले आहे, काही चुकवले असेल तर आता तर्क लावून राहिले असेल. तर असे आपण काय केले आहे, हे शब्द मी तुम्हाला विशेषणामध्ये शिकवलं होतं. योगायोगानं मागच्या आठवड्यात झालं होते आणि आज ज्याचा पेपर झाला असेल सहाय्यक भांडारपाल, 3 ते 4 प्रश्न एका सेशनमधून कव्हर झाले. जरी हे शब्द विशेषणासाठी नसून आले पण शुद्ध व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्दासाठी आले. जसं आशीर्वाद शब्द खूप वेळा येतो, उपरोल्लेखित व्यंजन संधीशी संबंधित येतो आहे. मग आपल्याला वाटते शुद्ध शब्द अशुद्ध शब्द हे व्याकरणमध्ये नाहीच आहे का, समजलं का हे? हा, तर हे बघा याच्यामध्ये मूळ शब्द काय आहे मग, बरोबर काय आहे, इतिहास. इतिहास, इतिहासमध्ये पहिले ऱ्हस्व ई असते हे आपल्याला माहित पाहिजे. येते का लक्षामध्ये? हा, मग इतिहास हा असा मूळ शब्द झाला ज्याला आपण काय म्हणू, नाम आहे. या नामाला काय का कोणता प्रत्यय शेवटी शेवटी एखाद्या शब्दाला जोडणं म्हणजे काही अक्षर शब्द जोडणं म्हणजे प्रत्यय. इक हा प्रत्यय जोडायचा आहे, एक प्रत्यय जोडायचा आहे. म्हणजे इथं नाही का आता काय झालेलं आहे, हा असा ऱ्हस्व ई असेल तर त्याचा नाही का ऐ हा असा ऐ असा काय होतो स्वर वृद्धी होते, म्हणून ईचा काय होते इथं ऐ, आणि इथं तची काय होती विलांटी जशीच्या तशीच राहील. हाचा काय येईल, हाच येईल. इक बद्दल इथं पहिली विलांटी येऊन जाईल मित्रांनो, आणि अ निघून ई मिळाली म्हणजे काय झालं इथं सिक. हा झाला तुमचा ऐतिहासिक शब्द, व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द. आता याला मी काय म्हणेन ऐतिहासिक, इथं मी विशेषणासारखं याला कार्य करावं म्हणून मी इथं काय केलंय, गोष्ट हा शब्द वापरला. म्हणजे माझे हे जे आहे ना हा पूर्ण हा जो आहे ना नामसाधित विशेषण हा अधोरेखित शब्द आहे. म्हणजे हे झाला पारंपरिक हा काय नामसाधित विशेषण, शारीरिक हा शब्द नामसाधित विशेषण, ऐतिहासिक हा शब्द नामसाधित विशेषण, नृत्य हा काय नाम, शिक्षण हा काय नाम, गोष्ट हा काय नाम, ऐतिहासिक गोष्टी बी म्हणू शकतो आपण, अनेक गोष्टी शब्द गोष्ट गोष्टी गोष्टी हा नाम आहे. या नामाचा विशेष माहिती आधीच्या नामापासून बनलेल्या नामसाधिताने दिली. या असा लिहून आला ना ऐतिहासिक गोष्टमध्ये अधोरेखित शब्द काय आहे, नामसाधित विशेषण, आणि शुद्ध शब्द पण झाला.
प्रत्यय घटित शब्द पण झाला. प्रश्न विचारण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. म्हणजे याच्यात याला तुम्ही काय म्हणाल, नामसाधित विशेषण. आणखी काय म्हणाल, प्रत्यय घटित शब्द. आणखी चौथा संस्कृत प्रत्यय घटित शब्द. आणखी काय म्हणाल, व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द. म्हणजे पर्याय नंबर याच्यात कोणता आन्सर सांगितलं होतं तुम्ही सांगा आता, कोणता आहे आन्सर याचा? 3 नंबर काय आहे, ऐतिहासिक. अशा प्रकारे 3 नंबर आन्सर काय आहे इथं बरोबर आहे. आजच्या सेशनमध्ये शब्दयोगी पण प्रश्न होता, पण संकल्पनेवर होता. कारण आपण तुम्हाला आपण वर्गामध्ये पाहिलं होतं की अधोरेखित जे का एका तुम्ही झालेले पेपर वगैरे पाहता तर पेपरामध्ये कसं असते, विचाराचं आहे म्हणून ते पूर्ण शब्दाला अंडरलाईन राहील. तर आजच्या पेपरमध्ये तेच होतं, येत्या का लक्षामध्ये. म्हणजे समानार्थी शब्द त्याच्यावर होते काही प्रश्न, एक दोन प्रश्न येते लक्षामध्ये. म्हणजे क्रियाविशेषणावर पण आज एक प्रश्न होता. एक वाक्य दिलेलं असून त्याच्यामध्ये अंडरलाईन करून नव्हतं, तुम्हाला ओळखायचं होतं क्रियाविशेषणाचा कोणता शब्द आहे. म्हणजे क्रियाविशेषणाचा शब्द म्हणजे क्रिया कधी घडली, केव्हा घडली असे शब्द असतात. पण तो शब्द पाठ करून नाही चालत. जसं एखादा समोर हा शब्द एखाद्या नामाला जोडला तर शब्दयोगी बनते, पण वर्गात तो समोर बसतो, पुढे बसतो, अशा बोलण्यात तो क्रियाविशेषणाचं काम करते. सरळ, मागे, पुढे असे शब्द. तर क्रियाविशेषणावर पण एक प्रश्न आला होता आज, येते एका लक्षामध्ये. हे बघा, त्याने एक प्रश्न होता जसा हा झाडासमोर, झाडासमोर समजा एक वाक्य होतं, काहीतरी रिकामी जागा आठवत नाही आता मला ते पूर्णपणे, पण झाडासमोर असं नाही का, त्याच्यात काय म्हटलं त्यांनी, किंवा शब्दयोगी अव्ययाचा कोणता शब्दयोगी आहे या वाक्यामध्ये, कोणता शब्दयोगी अव्यय आहे तो पर्याय होता. तर त्या वाक्यामध्ये असा एक काहीतरी इथं नाम झाडासमोर आहे कन्फर्म, पण कोणता तरी एक नाम होता आणि त्याला मात्र काय समोर हा शब्द जोडून होता आणि ऑप्शन दिलं होतं. मग समजा असं दिलं, हा असाच जर असेल तर गृहीत धरून पहिलाच ऑप्शन होता झाडा किंवा झाड, दुसरा होता झाडासमोर, तिसरा समजा असा पर्याय आला समोर, आणि चौथं आहे समजा काहीतरी वेगळे शब्द होते त्याच्यात ते दिले होते क्रियापदासारखं. ठीक आहे, पक्षी गिक्षी म्हणून आपण समजा असं वा झाडासमोर शाळा होती, तर असं जर वाक्य आलं असेल तर समजा एखादा दुसरा शब्द क्रियापदाचा दिला असेल. तर मित्रांनो मला फक्त याच्यावर कंटेंट जे आहे ते तुम्हाला सांगायचे होत्या. इथं समजा असं आलं असेल वर, आता मला सांगा त्या पूर्ण वाक्यामध्ये फक्त हा शब्द असा होता जो झाड या नामाला जोडून आला होता. आता काहींनी काय केलं, कधी कधी प्रश्न असं येत असते अंडरलाईन करून किंवा अधोरेखित शब्दयोगी, अधोरेखित शब्दाचा मध्ये शब्दयोगी अव्यय कोणता, मग त्यांना प्रश्न विचारत होतो म्हणून पूर्ण शब्दाला अंडरलाईन केलाय. आणि तुम्ही नाही का शब्दयोगी अव्यय हा पूर्ण शब्दाला मानून घेता, पूर्ण शब्द हा अधोरेखित पूर्ण शब्द हा शब्दयोगी नाही आहे. शब्दयोगी अव्यय म्हणून वापरलेले क्रियाविशेषणाचे पण काही शब्द असतात. एखाद्या शब्दाला तुम्ही शब्दयोगी तेव्हाच म्हणता जेव्हा तो एका नामाला किंवा नामाचं कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येते.
येते का लक्षामध्ये? मग हे लक्षात घ्या आता की या वाक्यात, या शब्दात, अधोरेखित शब्दात झाड हा काय नाम आहे. मी इथपर्यंत अंडरलाईन केलं तर हा काय झालं, झाड हा नाम आहे. या नामाला जुळलेला समोर, समोर हा शब्द मित्रांनो काय, शब्दयोगी अव्यय. म्हणून तुमचा आन्सर 2 नंबर नाही आहे. या प्रश्नामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता, तर त्याचा आन्सर येईल 3 नंबर. म्हणजे मी जर असं म्हटलं असतं ना मांडवा खाली, तर मांडवा खाली म्हटलं मी हे असं मांडवा, आणि याला जर मी खाली जोडलं असेल तर मित्रांनो खाली हा यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता आहे, खाली. पण खाली बस या बोलण्यात मात्र तो क्रियाविशेषण आहे. म्हणजे संकल्पना पण आपल्याला माहित पाहिजे. येते का लक्षामध्ये? मित्रांनो तुम्हाला सुद्धा मराठी व्याकरणचे काही प्रश्न आठवत असेल आज झालेल्या पेपरामधले, तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर शेअर करा, मी नक्कीच त्याचे स्पष्टीकरण घेण्याचा प्रयत्न करेल. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 83 90 27 75 49. या नंबरवर तुम्ही जे काही प्रश्न आठवत असेल तर नक्कीच शेअर करा, सेंड करा, मी ते प्रश्न घेण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो आजच्या 5 ते 7च्या जी काही शिफ्ट आहे त्यामध्ये सहाय्यक भांडारपालच्या पेपरामध्ये समानार्थी शब्दावर पण प्रश्न आलेले होते. आणि थोडक्यात म्हणजे काय की व्याकरणशी तुम्हाला वाटलं असेल पेपर सोडवताना का व्याकरणच्या नियमावर भरपूर प्रश्न आहे त्याच्यामध्ये, तर मित्रांनो बघा घरासाठी प्रश्न होता आणि आपण चालू बॅचमध्येच नाही का टॉपिकमध्ये मधामधात मी समानार्थी शब्द कव्हर करत होतो. तर बघा त्याच्यातलं तुम्हाला हे लक्षात असेल, जसं आपण शिकवताना मी असं घर वगैरे चित्र काढलं होता आणि हे नजरेसमोर असलं की नंतर आता पुढच्या एक्झामच्या दृष्टीनं तुमच्या महत्त्वाचं आहे, फायद्याचं आहे बघा. तर मित्रांनो याच्यामध्ये आपण काय केलं होतं हे पाहिलेलं होतं याच्यामध्ये की घरासाठी बा कोणते कोणते शब्द असते, ठीक आहे. हां, तर बघा समजा हे आपण असं घर काढलं तर हे पुढं तुम्हाला लक्षात येईल, यूट्यूबवर पाहिलं होतं वगैरे वगैरे, हे लक्षात राहते असं केल्यानं. बघा यालाच आपण घर म्हणतो. आणि आता कोणी असं पत्रिका नाही देत का वास्तुशांती आहे याचा, म्हणजे वास्तुशांती आहे म्हणजे काय, घराचं, म्हणजेच घराशी संबंधित आहे वास्तू हा शब्द, म्हणजे वास्तू म्हणजे घर होते. सदन म्हणजे पण काय होते, घर, ठीक आहे. भुवन म्हणजे बी काय होते मित्रांनो, भुवन म्हणजे काय, घर. आलय हा शब्द सुद्धा कशासाठी वापरला जाते, आलय म्हणजे पण काय, आलयचा अर्थ काय होतो, घर होतो. येते लक्षामध्ये. त्यानंतर बघा म्हणजे भुवन, घर, वास्तू, सदन, आलय, गृहप्रवेश म्हटलं जाते ना, गृहप्रवेश म्हणजे गृह म्हणजे बी काय आहे, गृह हा शब्द म्हणजे काय आहे, घर. तर आजच्या पेपरामध्ये होतं की बा घर या शब्दासाठी समानार्थी नसलेला पर्याय होता, तर याच्यापैकी 3 पर्याय दिले होते आणि एक पर्याय दिला नव्हता.
तर हे आता लक्षात ठेवायचं. आणखी जसं व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्दासाठी ईत, ईत हा ईत आहे, ईक आहे असे प्रत्यय जोडून तयार झालेले शब्द असतात, ते तुम्ही करून ठेवा. इथून पुढं ते आणखी येतील वेगवेगळे. त्याचबरोबर मित्रांनो आणखी संधीशी संबंधित प्रश्न असतात. जसं आता आपल्याला काय वाटते की TCS आणि IBPS एकदम वेगळा प्रश्न विचारते, म्हणजे एखादं वाक्य दिलेलं असते, मग त्याची जी क्रमगत जी काही घटना असते ती घटनाचं त्यांनी फक्त मागं पुढं केलेलं असते, आपण स्पॉट the error वगैरे मध्ये म्हणतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला व्याकरणमध्ये शब्दाच्या जाती वगैरे हे व्यवस्थित शिकले असाल तुम्ही, कोणता शब्द कोणतं कार्य करते, त्या कार्यानुसार कोणती घटना जी आहे त्या घटनेच्या क्रमनुसार आपल्याला ते वापरावं लागते. ते आपण ऑफलाईनमध्ये पाहिलेले आहे, त्याच्यावर चर्चा केली. या रविवारी आपण त्यावर आपण एक स्पेशल सेशन ठेवत आहे. तर बघा, जसा हा एखादा शब्द आला असा समजा की आता येऊ शकते, एक्साईज डिपार्टमेंटला येऊ शकते, उपरोलिखित. आता उपरोलिखित हा शब्द आहे, ठीक आहे, उपरोलिखित. दुसरा पर्याय दिला उपरोलिखित, समजा असा दिलाय, ठीक आहे. तिसरा पर्याय आहे उपरलिखित आणि त्यानंतर समजा चौथा दिला उपरोलिखित, ठीक आहे. अशा प्रकारे तर यामध्ये लक्षात ठेवजा, पहिली गोष्ट भरपूर लोकांना वाटेल शुद्ध शब्द अशुद्ध शब्द या नियमावर आहे तर व्याकरणपेक्षा दूरच आहे का, म्हणजे व्याकरणपेक्षा व्याकरण या भागाला सोडून हा प्रश्न आला आहे का. तुम्ही बारकाईनं जर लक्ष ठेवलं म्हणजे लक्ष दिलं तर याच्यामध्ये तुम्हाला काय संधीचे नियम दिसून पडतात. सांगा बरं यामध्ये बरोबर असणारा पर्याय कोणता आहे, कमेंट करा, कमेंट करून सांगा मित्रांनो, यामध्ये संधीचे नियम वापरून तुम्ही योग्य कोणता आहे तो पर्याय सांगा. ईत हा प्रत्यय नाही का संस्कृतच्या तत्सम शब्दाला लागते शक्यतो, याच्यामध्ये संधीचे नियम लागू पडतात. कमेंट करा कोणता आन्सर आहे याचं. बघा यामध्ये पहिली गोष्ट हे लक्षात ठेवायचा, इथं काय झाली आहे गुणादेश संधी, इथं काय आहे लचा द्वित आहे म्हणजे लचा नियम लागू पडते. तर हे लक्षात ठेवा, उपर या शब्दामध्ये मूळ शब्द काय असन, असा असन ना, कोणता असन हा उपर झाला मूळ शब्द. त्याच्यानंतर इथं काय आहे मग आता अ र मध्ये नक्कीच अ ला इथं र ला नाही का इथं एकाने एक मात्रा आहे म्हणजे अच्या समोर काय पाहिजे, उ पाहिजे, तेव्हाच अ प्लस उ काय बनते ओ, आणि ओ हा मग र मध्ये मिळून काय झाला असन रो. येते लक्षामध्ये, म्हणजे नक्कीच इथं आता काय असन उ.
हा ल ला ल म्हणजे एक ल काय असतो, द्वित आहे तचा, सॉरी हा जो द्वित झाला आहे जोडाक्षरामध्ये, तर हा इथं काय असेल मग उ आहे ओ मधला आणि नंतर काय आहे त, कारण याच्यामध्ये ल चा द्वित आहे ना, म्हणून हा त झाला. आणि मग नाही का इथं काय असेल लिख, कारण लिख हा नाही का लेखन हा शब्द, लिखाण, लिखाण हा शब्द, लेखन हा शब्द काय लीख पासून तयार झाला आहे. लीख हा तत्सम शब्द आहे आणि मग आहे ईत, अशा प्रकारे येते का लक्षामध्ये. म्हणजे तुम्हाला इथं हे लक्षात ठेवावं लागेल की बा इथं नाही का गुणादेश संधी आहे, इथं त आहे. हे बघा आता बघा लक्ष द्या, आता बघा र मध्ये हलंत नाही म्हणजे काय आहे, अ आहे. मग हा दुसऱ्यातला पहिला उ आहे, अ प्लस उ मिळून काय झाले, ओ झाले मित्रांनो. आणि हा ओ कशात मिळेल, या र प्लस अ होता, तर र च्या समोर आता दोन स्वर मिळून संयुक्त स्वर बनला. र मध्ये आता हा ओ मिळेल आणि काय होऊन जाईल, रो. म्हणून याच्यापासून मग काय तयार झाला, समजा हा पहिला पर्यायाचा आन्सर आहे ते आपण बघू. म्हणजे बघा उ चा उ, प चा प, हा र मध्ये ओ मिळून काय झाला, र ला ओ बदल एक का एक मात्रा, ठीक आहे. आणि मग इथं काय झालं मग आता रो, ठीक आहे, रो झाला. आणि इथं आहे त, तच्या समोर याचा विग्रह करा तर काय आहे इथं ल प्लस रस्वई, येते का लक्षामध्ये. इथं र मध्ये रस्वई म्हणजे असा विग्रह होते, तर इथं मात्र मित्रांनो तच्या समोर ल आल्यानं त्या तचा पण काय बनते ल, आणि इथं ल ला ल हा काय झाला द्वित जोडाक्षरामध्ये, म्हणून हा इथं ल च्या खाली काय आला, ल जुळला गेला. रस्वई बद्दल मित्रांनो रस्व विलांटी आली आणि ख मध्ये हा ई मिळून इथं काय झाला खी, आणि इथं आहे त, म्हणजे उपरोलिखित हा तुमचा इथं काय आहे शुद्ध शब्द आहे. व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्दामध्ये हा प्रत्यय घटित पण आहे. आणि इथं बघा काय झालं, गुणादेश संधी झाली, तचा नियम व्यंजन संधी झाली आणि इथं हा प्रत्यय जोडला गेला. मग अशा ह्या संकल्पनाशी संबंधितच तुमचे व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द, व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द हे विचारले जात असतात. म्हणून संकल्पना समजून घेणं सुद्धा महत्त्वाच्या असतात. म्हणून तुमचा या चारमध्ये पर्याय नंबर 1 हा काय बरोबर आन्सर आहे. तर अशा प्रकारचे काही म्हणजे संधी शिकले तर तुम्हाला इथं आता संधीवर प्रश्न नाही आला, पण संधीचे नियम जर संकल्पना जर क्लिअर असेल तर तुम्हाला बरोबर लक्षात येईल की बा इथं उपरो, इथे उपरो आहे पण इथं नाही का लचा द्वित नाही आहे, इथं पण नाही आहे, इथं आहे तर आपल्याला काय पाहिजे ई प्रत्यय हा, कारण लीख हा तत्सम शब्द आहे, तत्सम शब्दाला दीर्घ येत नसते, म्हणून इथं रस्व आहे पण लचा द्वित नाही, तचा ल झाल्यामुळं इथं हा शब्दामध्ये काय आहे उल, उल होऊन जाते, चुकून जाईल तो तच नाही दिला आणि इथं नाही का दीर्घ विलांटी असल्यामुळे चुकला, त्याच्यामुळे पर्याय नंबर 1 तुमचं काय बरोबर आन्सर आहे. इथंच थांबूया आपण. तुमच्याकडे काही आजच्या पेपराचे काही तुमच्याकडे प्रश्न असेल, तुम्हाला आठवत असेल तर माझा नाही का 8390277549 हा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला आठवत असलेले प्रश्न मराठीचे तुम्ही सेंड करा, शेअर करा. मी नक्कीच त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण किंवा विश्लेषण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही दिलेल्या अमूल्य वेळेबद्दल धन्यवाद. Thank you.